ड्रेनेज लाईन्स, वॉटर सप्लायचं काम, जे अशुद्ध पाणी येते त्याच्याकडं सपशेलपणे काही लोकांनी दुर्लक्ष केलं. नवीन योजना शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी जी मंजूर केली ती रखडली गेली. ती पूर्णत्वास नेऊन जुन्नर शहरामध्ये पुरेशा दाबाने स्वच्छ पाणी निर्माण होईल याच्यासाठी आम्हाला काम करायचं आहे. या सगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड झाल्यानंतर जुन्नर शहराचा मिरवणूक मार्ग हा पूर्णतः कॉन्क्रिटीकरण करण्यात येईल की जेणेकरून तो अत्यंत स्वच्छ, सुंदर, देखणा असा आपल्या मिरवणुकीचा मार्ग होईल. त्याचबरोबर जुन्नर शहराचं आरोग्य चांगलं राहावं याच्याकरता खालच्या वेशीपाशी कृषी विभागाच्या जागेमध्ये 100 कोटी रुपयाचं 100 बेडचं हॉस्पिटल आपण तिथं निर्माण करत आहोत. तिथं इनिशियल स्टेज आपण केलेली आहे. नारायणगावचं आपण करून दाखवलं, नारायणगावच्या दवाखान्याचं काम चालू आहे, तसं आपण इथं करणार आहे. आणि तो भ्रष्ट कारभार प्रशासनाच्या कालावधीमध्ये काही प्रमाणामध्ये काही लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली जो चाललेला आहे तो नागरिकांना पसंत नाही. त्याच्यामुळं एक चांगल्या दिशेने जुन्नर शहर आम्हाला न्यायचं आहे आणि आमच्या सुशिक्षित स्नेहल वहिनी आणि त्याच्या मागची जुना आणि नवीन सर्व जाती धर्मातले लोक एकत्रित करून चांगली सक्षम बॉडी जे प्रभागाला पुढे घेऊन जाऊ शकतात अशा प्रकारचे आम्ही उमेदवार निवडलेले आहेत. आणि म्हणून ही नगरपालिकेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिंकल्याशिवाय राहणार नाही एवढा माझा विश्वास आहे.